आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय बीडमधून सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता नवीन अपडेट समोर येते. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर आवादा कंपनीतील ऑफिस बॉयचा जबाब नोंदवला गेलेला आहे. त्याचबरोबर सहा डिसेंबर दोन हजार चोवीस ला घुलेसह त्याच्या साथीदाराकडून गोंधळ घातला गेला असल्याचं महत्त्वपूर्ण हा जबाब आहे. भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या संतोष देशमुख यांना तिथं धमकी देण्यात आली असंही म्हणण्यात आलेलं आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारानं हे सगळं प्रकरण केलेलं आहे. हाणामारी सोडवण्यासाठी संतोष देशमुखांनी मध्यस्थी केली, मात्र त्यानंतर हे सर्व प्रकरण घडलेलं आहे. बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात ही महत्त्वाची अपडेट समोर येते. आवादा कंपनीतील ऑफिस बॉयचा जबाब नोंदवलेला गेलेला आहे आणि त्याचबरोबर हा महत्त्वाचा जबाब सहा डिसेंबर दोन हजार चोवीस ला घुलेसह त्याच्या साथीदाराकडून गोंधळ घातला गेला. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन. आमिर, आवादा कंपनीतील ऑफिस बॉयचा जबाब नोंदवला गेलेला आहे. हा जबाब आता कितपत महत्त्वाचा आहे, कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आता नवनवीन वळण येताना पाहायला मिळत आहे.
नक्कीच अंकिता, आपण जर बघितलं तर आवादा कंपनीच्या ऑफिस बॉयचा जबाब नोंदवण्यात आलेला होता. हा जबाब काय नेमकं कोण कशाबद्दल होता, तर सहा डिसेंबरला काय घडलं होतं मसाजोगीचं, त्यावर त्यांनी संपूर्ण जबाब दिलेला आहे.
जी
ऑफिस बॉय स्पष्ट म्हणला की मी ऑफिसचं काम करून दुपारी साडेबारा साडेबाराच्या दर सुमारास कंपनीच्या गेटवर गोंधळ गोंधळ ऐकून तिथं आलो. त्यावेळेस मी गेटवर गेलो असताना त्या ठिकाणी सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे व एक अनोळखी व्यक्ती हे गेटवर सुरक्षा रक्षक अशोक सोनोने, अमरदीप सोनोने व भैयासाहेब सोनोने यांच्या त्यांना जातीवा जातीवादचे शिव्यागाळ करीत होता आणि त्या ठिकाणी त्यांना मारहाण करण्याची धमकी सुद्धा देत होता.
जी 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 जी
आणि त्या ठिकाणी जेव्हा आवादे कंपनीचे जे शिवाजी ठेटे जे तिकडे हे आहेत अधिकारी आहेत त्या गेटवर गेले, त्या त्या ठिकाणी सुदर्शन घुले यांनी त्यांना म्हण म्हणला होता की मी वाल्मिक कराडचा माणूस आहे, कंपनी सुरू ठेवायची असेल तर दोन कोटी रुपये.
ठीक ठीक धन्यवाद आमिर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.